शरद पवारांच्या वक्तव्यावरती रुपाली ठोंबरेंचा हल्लाबोल बघायला मिळतोय. मुलीसाठी शरद पवार ध्रृतराष्ट्र झालेत असं रुपाली ठोंबरे म्हणतायत. शरद पवारांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध सुद्धा रुपाली ठोंबरे करतायत. शरद पवारांनी निवडणुकीच्या काळातच हे वक्तव्य का करावं असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. शरद पवारांचं वक्तव्य सुनांचा अपमान करणार असल्याचं ठोंबरे म्हणतायत.
अजित पवारांनी एक वक्तव्य केलं ज्यात ते म्हणाले की इतके दिवस तुम्ही मुलीला मतदान दिलं, आता सुनेला मतदान करा. आणि याच अजित पवारांच्या वक्तव्यावर शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येताना पाहायला मिळतात. माझ्यासोबत रुपालीताई ठोंबरे आहेत. तुम्ही फेसबुक पोस्टही केली आहे, काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं?
काल मोठ्या साहेबांनी म्हणजे माननीय शरद पवार साहेबांनी जे मूळ पवार आणि बाहेरचे पवार ओळखा हे जे वक्तव्य केलेलं आहे, हे वक्तव्य बारामतीतील सुना असतील, महाराष्ट्रातील सुना असतील, यांना सगळ्यांना दुःखदायक आणि वेदनादायक आहे. आणि हे वक्तव्य शरद पवार साहेबांनी करावं हे सगळ्यात मोठा हा धक्का आहे. कारण का ज्यांनी महिलांसाठी धोरणं स्थापन केली, धोरणं राबवली, त्यांना आज असं वक्तव्य करावं लागतंय, तर याची विसंगती बहुतेक मला वाटतं शरद पवार साहेबांनाच्या काल लक्षात आली नसेल, परंतु ती आम्हा सगळ्यांना ती जाणवली. मुलगी लक्ष्मी आहे तर सून ही महालक्ष्मी आहे. इलेक्शनच्या काळामध्ये शरद पवार साहेबांनी हे वक्तव्य का करावं? म्हणजे जी मुलगी तुमच्या कुळामध्ये लग्न करून येते, तुमचं घर सांभाळते, तुमचं कुळ वाढवते आणि ज्यावेळी तिला सन्मान द्यायचा वेळ येतो तेव्हा तिला माशीतल्या दुधासारखं बाहेर काढण्यासारखं वक्तव्य हे फार दुःखदायक आहे. मुळामध्ये साहेबांनी जे वक्तव्य केले या वक्तव्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करते. मीच नाही तर महाराष्ट्रातील संपूर्ण सुना या जाहीर निषेध व्यक्त करतील. कारण का इलेक्शन येते जाते हो, त्याच्यामध्ये योगायोगाने मुलगी आणि सून आहे. अजितदादांनी कधी बहिणीविषयी किंवा मोठ्या साहेबांविषयी कोणतंही वाईट वक्तव्य केलं नाही. तुम्हा तुम्ही आतापर्यंत वडिलांना दिलत, लेकीला दिलत, लेकाला दिलत, आता सुनेला मतदान द्या, पवारांनाच मतदान करा असं आव्हान केलं. परंतु कालचं जे शरद पवार साहेबांचं वक्तव्य होतं हे सर्व सर्व सुनांचा अपमान करणारं वक्तव्य होतं, चीड येणारं वक्तव्य होतं. आणि म्हणूनच मला खेदाने नाईलाजाने म्हणावंसं वाटतं की पोटच्या लेकीसमोर शरद पवार हे धृतराष्ट्र झालेले आहेत.
धन्यवाद पुढारी टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. एकूणच शरद पवारांनी काल जे वक्तव्य केल्यानंतर ज्या प्रतिक्रिया येणं स्वाभाविक होतं तशा प्रतिक्रिया बाहेर येताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, संबित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.